माझे नाव सिद्धी भीमराव अडसूळ. मी गेनबा सोपनराव मोजे इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेत झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. या गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात आई वडील हे आपले पहिले गुरु असतात. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु हे शाळेतील शिक्षक असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे आपण आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांवर मात करू शकतो. गुरुपौर्णिमा हा गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरूंचे महत्त्व हे कोणालाही शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान आहे. शेवटी मी एवढंच म्हणेल, गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे माय बाप, गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप. धन्यवाद.